उठल्या उठल्या केक घेतलेत. होय शंभुडी, कशाला पाहिजे तुला? <laughs> अजून बेडच नाही सोडला, उठल्या उठल्या केक खायला बसले. ब्रश नाही केला, आंघोळ नाही केली. होय शंभू? पारोसे दोघं पण आणि केक घेतलेत खायला सकाळ सकाळ. तर मी राहते त्या एरियात तरी हे असलं केक बिक काही येत नाही, तर इथं मम्मीच्या इथं येतं पाववाले, केकवाले असं, तर म्हणून मग इथं घेतलंय. है ना शंभुडी? खावा, आंघोळ नाही केली, ब्रश नाही केली, खावा सकाळ सकाळ. पारुषा काय मॅडम, गुड मॉर्निंग. झाली का झोप? तर ही आहे शंभूची फ्रेंड येडी हळद, आहे का नाही?
काय पण करतो.
<laughs> शंभू, कोण आहे तुझे फ्रेंड? होय शंभू, तुझे फ्रेंड कोण आहे? हा बघ, बोललास तरी पण. तर माझी झाली आंघोळ आणि इकडं मम्मीचा झालाय ब्रेकफास्ट रेडी. तर काय बनवलंय तुम्हाला दाखवते बॅकनी. आज ब्रेकफास्टला आहे इडली, इकडे सांबर लय मोठं केलेलं, इकडे एक कुकर लावला इडलीचा. तर आता आम्ही घेतोय नाश्ता करायला. चला. अय आईस्क्रीम कसं चाललंय? कुठं कुठं आईस्क्रीम खायचं? रुसका फुसका भांडतो, फ्रेंड सोबत भांडणारा मुलगा आहे हा, आहे का नाही?
तुझा फ्रेंड तसंच येऊन द्यायचा.
भांडकुदळ एक पोरग भांडकुदळ. कसं फुगलंय बघा, फुगलं पुरी फुगले फुगल्यागत वाटते ना. दे नालायक, खा. तर बघा, आज खरं तर मी आलेले राहायच्या हिशोबाने, पण आता त्यांचा फोन आला, ते मित्राचं लग्न करून आले पण नाशिकवरून इथं पुण्यात, तर घरी पोचले पण तर त्यांचा फोन आला की ये घरी म्हणून. मग आता परत फायनली निघायचं चाललंय. इकडे मम्मीचं चाललंय कपडे कापायचं, शिवायचं आणि आता मग मी काहीतरी करते खायला, त्यांना पण टिफिन घेऊन जाते. नंतर जायला लागेल आता घरी. मला वाटलं आजच्या दिवस आहे मी अजून, म्हणलं रात्रीच्याला जाता येईल डायरेक्ट, तर कुठलं काय, ते बसले येऊन लवकरच घरी. हाय ना शंभू? होय शंभुडी, माझ्या डोक्यात होतं आपण उद्या पण असू इथं, उद्या शिवजयंतीची सुट्टी आहे, तर कुठलं काय, पप्पा आले बी लगेच मित्राचं लग्नावरून आणि लग्न तर केलं बी नाही, लग्न न करताच आले निघून शिवाय, <laughs> हाय का नाही? तर आजचा मेनू दुपारचा <laughs> बटाटा आणि डोसा. ॲक्च्युली झाला असं की डोशाचं पीठ लय झालं म्हणून मग डोसा केलाय आणि खिचडी भात केलाय असं. तर आता बघू खातो. तर पप्पा बसलेत जेवायला. तर बघा, आलो मी फायनली. मला वाटलेलं राव आजच्या दिवस मी राहीन माहेरी, मुक्काम करन, तर हे माणूस लवकरच आलंय आणि मित्राचं लग्न बी केलं नाही बघा, लग्न न करताच आलेत फक्त. म्हणजे काल गेले, साखरपुडा हळदी केल्या आणि रात्री परत तिथून निघाले. म्हणजे ते इथून सकाळी 9 वाजता निघाले ना तुम्ही?
9 वाजता निघाले, रात्री 7ला तिथं पोचले सायंकाळी. साखरपुडा हळदी केल्या आणि परत रात्री 12ला निघाले ते. आता इथं दुपारी आलेत 12ला, 12 तासांनी.
अरे 12 तास म्हणजे आम्ही झोपलो तिथंच गाडी साईडला लावून.
हा, गाडी साईडला लावली कारण ह्यांना सगळे ह्यांचे फ्रेंड झोपले तर ह्यांना पण झोप कंट्रोल होईना असं हे सांगत होते. तर गाडी साईडला लावली, गाडीतच झोपले आणि मग तिथून पुढचा प्रवास केला.
नाही चालवणारे चोंग्यांना कुणाला चालवायला बी येत नाही.
हा, चालवायला हे एकटंच होते त्याच्यामुळं मग. आणि हे आले घरी आणि घरी आले की मला फोन केला, ये मी आलोय. आणि माझ्या डोक्यात असं की आता हे मित्राच्या लग्नाला गेलेत, 12चं लग्न होतं, मग आता हे आज रात्री येतील पार. मग माझ्या डोक्यात होतं की आजचा दिवस इथंच राहायचं, उद्या शिवजयंती आहे, शंभूला सुट्टी, उद्या पण राहायचं, उद्याच्या निवांत यायचं, असं माझ्या डोक्यात होतं. कसलं काय, मी काल रात्री 8 वाजता गेले माहेरी आणि आज तर दुपारी आले बी घरी. सगळा मूड ऑफ केला असलं.
400-500 किलोमीटर नाही का तुझ्या माहेरी?
हो की, पण जवळ असलं म्हणून काय झालं, राहावं असं वाटत नाही का? मी म्हणलं राहावं जरा 2 दिवस निवांत, तर कसलं काय यायला लागलं परत. हे माणूस आले घरी, ये लवकर ये लवकर. मग काय तिथनं डबा बनवून आणला ह्यांना, मम्मीने दिला ह्यांना टिफिन. म्हणले जा बाई आपलं तुझा नवरा आलाय तर तुझ्या तुझ्या घरी.
तर मित्राला सांगतो परत एकदा लग्न कर मग तुला पाठवतो.
हा झोपा ए शंभू, झोप जरा आता, मोबाईल ठेव. एक तर खूप ऊन लागलं, आता आलो तर उन्हाचं एकदम लय चटके बसतायत बाहेर, तुफान ऊन आहे. ह्या वर्षीचा उन्हाळा लयच कडक दिसतोय. तर आता आलीच आहेत, आता जरा वेळ झोपते. आता हे बी झोपलेत, शंभू पण झोपल, मी पण झोपते. काय करू मग बसून तरी. इथं माहेर पण साजरं करते आता <laughs> झोपून. बघा झोपायची आमची पद्धत काय. रात्रीचे 7 वाजलेत आणि आत्ताशी जाग आली. पूर्ण अंधार पडला. म्हटलं एवढं लवकर अंधार कसं काय पडला, म्हणून उठून बघितलं मोबाईलमध्ये तर 7 वाजलेत. आणि हे शंभूने आता डोळे उघडले जेव्हा मी लाईट लावली आणि इकडे शंभूचे पप्पा असे झोपलेत. ही झोपायची कुठली पद्धत आहे? ही झोपायची पद्धत कुठली आहे? बरं काय विषय झाला, मित्राच्या लग्न सोडून का आले तुम्ही? काल गेलेले लग्नासाठी आणि आज 12:30चं लग्न होतं. मला वाटलं 12:30चं लग्न करून 1 वाजता निघतील, आज रात्री येणार 1 वाजता. आणि माझ्या डोक्यात आज पण तिथं राहायचा प्लॅन होता, पण तुम्ही लवकर कसं काय टपकले?
अरे उद्या जायचं ऑफिसला, लग्न झाल्यानंतर आज दुपारी निघलो असतो, पहाटे पोचलो. 300 किलोमीटर आहे, एवढ्या लांब कशाला गेला होता काय माहिती तो.
त्याला म्हणून आले का मित्राला, एवढ्या लांब कशाला आलेला?
नाही, त्याला रात्री त्याच्या हळदीत भेटलो भेटलो, जेवण केलं त्याच्यासोबत आणि नंतर निघून आलो.
कल्टी मारली आणि रोडमध्ये झोपले नाही येऊन.
बस. झोप सगळे झोपायला लागले आता, मग मी काय करणार, मला पण झोप असं व्हायला लागलं. म्हणून आपलं काय देर से देर भले काहीतरी आहे ना तसलं, सुरक्षा असं आहे काहीतरी ते, हां. त्याच्यामुळं मी गाडी साईडला लावली, 3 वेळा झोपलो. पण शेवट फायनली पेट्रोल पंपवर आलो, एका 100 किलोमीटर पुढे आल्यावर अरे चोंगे कोणीच उठा नाहीत. मग घेतलं झोपून मी पण साईडला लावले साईडला, घेतलं झोपून.
गाडी डायरेक्ट लावली का साईडला? आणि कुठं झोपले, खाली उतरून का गाडीतच?
अरे ते पेट्रोल पंपवरती होतं तिथं, ते पेट्रोल पंपवरती एक हॉटेल होतं, त्याच्यावरती तसले बाज होते, ते खाट टाईप नाही का असतं ते बाज, घेतलं, नशीब हे ब्लँकेट नेलं होतं, बरं झालं.
हम्म हम्म हम्म. हो, मग काय तिथं उतरले, अंगावर घेऊन झोपले.
घेतलं ना, अंगावर घेतलं, झोपून.
चालते मग, भारी झाली की ट्रिप मग तुमची.
भारी झाली. त्याच्यामुळे आता झोपलो, झोपत नव्हतो.
आणि आल्यापासून झोपले तर हे झोपलेले बघून आम्ही बी झोपलो. ते आत्ताशी उठलोय, 7 वाजलेत. ओ चला, पाणीपुरी खाऊन येऊयात.
चल पण.
ए चल ना यार शंभू, रोज रोज पप्पा असतात का घरी? पप्पा किती लेट येतात, पाणीपुरी खायला येत पण नाहीत लवकर ऑफिसवरून. आज आहे तर चल खाऊन येऊयात.
पण तुम्ही जाताच ना खायला, मी नसलो.
मी जाते, त्याचा प्रश्न नाही, पण आता एवढ्यात मी आठवडा झाला गेले नाही पाणीपुरी खायला. चला आज जाऊयात, उद्या परत माझे उपवास आहे. चला शेंबडी, चल ना शेंबडी. अरे तोंड सुजलंय झोपून झोपून, बघ तोंड, डोळे कसे झालेत, एवढं झोपले. सकाळी आज आम्ही उठलोय 10 वाजता आणि परत आता दुपारी जेवण करून झोपलोय, म्हणजे काय हम्म? कोणाच येणार आहे? चाललो, फायनली चाललोय. 7:45 वाजले जवळपास, स्वयंपाक करायचा आहे, पण आता पाणीपुरी पहिलं खाऊन येतो आणि मग बघतो स्वयंपाकाचं, आहे की नाही शंभडी? चला, लय आफ्टर लॉंग टाइम बाद चालली आहे मी खायला पाणीपुरी, असं नेहमीच म्हणते आहे ना.
उसमें पानी नहीं आता है सुकापुरी में.
कशी आहे शेंबडी? धरा.
हन दाबून.
तुमची अर्धी खाल्ली आम्ही. काय इकडं बघा, कुठं चालले? जेवायचं सोडून कुठं चाललेत? उंडगायला. उंडगायला म्हणजे फिरायला, असं माझी भाषा आहे ती बोलायची, उंडगायला. तर तुम्ही परत कमेंटमध्ये विचारता की उंडगायला काय असतं. हे चाललेत आता क्रिकेट खेळायला मित्रांसोबत, आहे का नाही?
क्रिकेट खेळावं लागतं माणसाला आयुष्यात काहीतरी.
हो, पण जेवण करून जावं क्रिकेट खेळायला. आता तुम्ही येणार रातच्या 12ला, तोपर्यंत काय करायचं? मी बसायचं वाट बघत? मी जेवून घेणार आहे, मी नाही थांबणार जेवायची.
जेव की मग, तुला कोण म्हणते नको. शूज कुठला घालू? हे घालू का?
नाही, नवीन घेऊन येऊ ना आपण. चला, आणायचा. ते कापड का तसं टाकलंय तिथं गाडी पुसून?
कुठला?
येलो वालं.
मग कोण तू टाक, मी ठेवणार का ते?
तुम्ही टाकलंय ना, मग तुम्हीच ठेवायचं.
चल, बाय बाय.
येलो वाला आहे, घर से कचरा निकाल गाडीवाला. किती किती वाजता येणार? 9 वाजले आता.
मॅच झाली ते.
9, 10.
11.
11.
12.
12च्या आत येतो कधी?
12च्या आत तुमचं रेकॉर्डच आहे ते, 12च्या आत यायचं नाही, आहे का नाही? एकदम गेलं क्रिकेट खेळायला की. काय झालं?
डायरेक्ट उद्या येईल पप्पा.
ते गेल्या वेळेस.
हा.
डायरेक्ट उद्या येईल पप्पा.
म्हणजे 12 नंतर, म्हणजे उद्याच की. गाडी लेके गाडी लेके जा रहे हो?
हा? पळत जाऊ का?
जाओ की पळत पळत. बाय बाय, लवकर या.
पप्पा, बाय बाय.
चलो अभी अंदर चलो भाई साहब.
नहीं जाने का.
नहीं जाने का क्या? नहीं जाने का?
मैं जा रहा हूँ बाहर खेलने को.
हाँ जा, तेरी हिम्मत तो दिखा, रात को बाहर अकेले खेलने की हिम्मत तो दिखा.
आखिर नहीं फिर.
ए चला, आपण लय दिवस झालं टीव्हीच नाही ऑन केला.
चल थोडंसं टीव्ही बघू यार, चल जेवायला घेते मी. टीव्ही ऑन करन, चल जेवायला. तर आजचा स्पेशल असा मेनू पिठलं आणि भाकरी आणि त्याच्यात हे मी घरी बनवलेलं साजूक तूप. तर मी आहे ना पिठल्यामध्ये असं तूप टाकून खाते, तुम्ही पण खात असाल कदाचित. कोणी तेल टाकतं, कोणी तूप टाकतं, पण तूप टाकून पिठलं पिठलं खाल्लं की त्याची टेस्ट आहे ना लय मस्त लागते, एकच नंबर लागते. तुम्ही पण खाऊन बघा, है ना शंभुडी? ये, शंभूचा फेवरेट मेनू आहे पिठलं भाकरी, हा ना? शंभूला खरं तर पिठलं भाकरी अजिबात आवडत नाही, मुळात शंभूला भाकरीच आवडत नाही, पण मला आलेला चपाती करायचा कंटाळा, मला आलाय चपाती करायचा कंटाळा. आणि शंभूच्या पप्पांना म्हणलं जेवून जावा, तर ते पण नाही. तर आज जेवताना आहे ओनली शंभू आणि शंभूची मम्मा. ये चला जेवायला, ये जेवायला. मम्माच्या हातानेच खाल्लंस ना मग लय भारी लागते. मी चारते, ये माझ्या बाळाला, यो गं माझे सोनू. सोनूला लागते रोज दोन टाइम चपाती आणि संध्याकाळचं जरा भाकरी एक टाइम खाल्लं तर बरं वाटतं. पण आता ह्याच्यासाठी एक चपाती कशी करायची ना, तो मोठा प्रश्न आहे, आहे की नाही? खिचडी भात चारू का मग? मग गुलाबजाम, गुलाबजाम आणते बघ, किचनवरती गुलाबजाम आहे, जा घेऊन ये.
खिचडी भात.
हो आणते, हां चला. बरं चला तर मग आम्ही बसतो जेवायला, तुम्ही पण या जेवायला नेहमीप्रमाणे. असलं खायला पाहिजे असलं, आहे का नाही? कसं लागतंय गुलाबजाम? अय अय हिरो, गुलाबजाम कसं लागतंय? अय झिरो, यमी यमी नाही? यमी यमी तरी पण तोंड वाकडं, बघू दाखव, तोंड वाकडं आहे. यमी का? अख्खा डबाच घेऊन बसलाय गुलाबजामचं खायला. एवढे सगळे खाऊन दाखव फक्त. काय हावरट, खाणं ना करणं पण सगळ्या गोष्टी करून ठेवणार, बरोबर ना? गुलाबजामचं बी ठसकायला लागला काय? लय तिखट आहेत का रे गुलाबजाम? पिठल्याचा ठसका येतो का? हा, मग मला बोलताय की कशाला बनवलंच पिठलं, मला ठसका येतो ना, हाय ना? हे बनवणार तरी पण.
ते घाणेले.
असं जेवणाला असं कधीच बोलायचं नसतं घाणाने, कळलं ना? छानच बोलायचं असतं. जेवण काही पण असू दे, कधी पण जेवणाला छान बोलायचं असतं, असा शब्द नसतो वापरायचा. ओके, सॉरी बोल, चल.
सॉरी.
ठीक आहे, गुलाबजाम खाऊन घे, चल खावा. मी चारते तुला पिठलं भाकरी, ठीक आहे? मग खाणार ना? 11 वाजलेत आणि झालं असं की अचानक शंभूच्या छातीत खूप दुखायला लागले, छातीत आणि पोटात दुखते ना बाळा. तर आता 11 हे तर क्रिकेट खेळायला गेले, त्यांचं तर अजून तपासच नाही, पण 11 वाजलेत आणि रात्रभर ह्याला घरात घेऊन बसणं चुकीचं आहे. रात्रभर अंगावर काढायचं तर म्हणून मग आणि अचानकच दुखायला लागलं, जेवल्यावरती होतं तो व्यवस्थित, खूप दुखते बघा तोंड पण कसे झाले माझ्या बाळाच्या. तर आता जाते मी ह्याला दवाखान्यात घेऊन. तर 11 वाजता बघू, डॉक्टर आहेत बहुतेक आमचे जे फॅमिली डॉक्टर ते. थांब शंभू, मला ओढणी घेऊ दे. पण ते आहेत खरं, बघते नेऊन, कारण रात्रभर त्याचं असंच दुखत राहिलं तर नाही का लय त्रास होईल आणि परत रात्रीचं जास्त दुखायला लागलं तर कुठं नेणार ना, त्याच्यापेक्षा आताच घेऊन जाते. चला चल जाऊयात.
आलो पण दवाखान्यात जाऊन. शंभूच्या पप्पांचा तर काय अजून तपासच नाही, नाही आले ते पण. आणि ॲक्च्युली असं झालं की मी ह्यांची वाट बघत बसले, मला वाटलं काही हे येतील, पण हे काय आलेच नाही. आणि तिकडं डॉक्टर पण निघून गेले तोपर्यंत. मग डॉक्टरांनी फक्त औषधाचं नाव पाठवलं आणि ते औषध घेतलंय आणि मग आता आम्ही घरी आलो. तर आता शंभुडीने पिलं औषध. कसं लागलं बाळा औषध? कुठं दुखतंय अजून दाखव.
हातात गळ्यात दुखायला.
आता गळ्यात दुखायला लागलं का औषध पिल्यापासून? पहिले छातीत आणि पोटात दुखत होतं, आता औषध पिल्यापासून गळ्यात दुखतंय का? खरंच दुखतंय? लय दुखतंय अजून? झोप म्हणजे जरा बरं वाटेल. ते जर पूर्ण लाईन दुखायला लागली ना.
लाईन दुखते.
तू मगाशी खूप खोकला ना, मगाशी याला लय खोकला आलेला, त्याच्यामुळे. ते जर्किंग काढ आणि झोपून घे. अजून ह्यांचा तर काय तपास नाही. आता वाजले 11:30, अजून तर काय आले नाहीत. आता बघूयात कधी येतात क्रिकेट खेळून. <laughs> लगेच झोपायचं नाटक. बघू दे तोंड.
ए, झोपू दे बाबा मला, झोपू दे रे.
शंभूचं तर औषध पाजलंय आणि त्याला तर काय झोप आलीच नाही. फायनली पप्पा आलेत घरी. आता वाजलेत किती? 12 वाजता आले ना तुम्ही डॉट?
हो.
हा, 12 वाजता आले. फ्रेश बीच झाले, झोपले पण.
डॉट 12 वाजून 13 मिनिटांनी आले.
आणि मी अजून अशीच बसली तोंड घेऊन, आहे का नाही?
हम्म.
बरं चला तर मग आजचा ब्लॉग कसा वाटला नेहमीप्रमाणे सांगा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. आणि शंभुडी, शंभुडी, तुला बरं वाटते ना आता? सांग. शंभुडीला जर आता औषध पाजले तर जरा बरं वाटतंय, आहे का नाही? मग झोप आता. तसंही उद्याच्याला सुट्टीच आहे शिवजयंतीची. तर चला तर मग बाय बाय, गुड नाईट.
शिवजयंती साजरी करा सर्वांनी.
आणि सगळ्यांनी शिवजयंती साजरी करा. जय शिवराय, जय शंभूराजे. चला बाय.